42 गावात विठ्ठल ताकदीचा जागर, आमदार अभिजित पाटील भालके एकत्र, रोपळे गटात राष्ट्रवादी आघाडीचा जोर. पंढरपूर तालुक्यातील माढा विधानसभा मतदारसंघात राजकीय हालचालींना वेग आला असून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा आमदार अभिजित पाटील यांच्या नेतृत्वाखाली 42 गावांमधून समर्थकांनी विजयासाठी कंबर कसली आहे. विधानसभा निवडणुकीप्रमाणेच याही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत आमदार समर्थक प्रचंड उत्साहात मैदानात उतरल्याचं चित्र दिसत आहे. एकीकडे विठ्ठल परिवारातील कल्याणराव काळे, गणेश पाटील, युवराज पाटील आणि त्यांचे समर्थक भाजपच्या विजयासाठी मोर्चे बांधणी करत असतानाच दुसरीकडे आमदार अभिजित पाटील आणि भगीरथ भालके हे दोन मातब्बर नेते या निवडणुकीसाठी एकत्र आल्यानं विठ्ठल परिवाराची ताकद अधिकच वाढली आहे. या युतीमुळे 42 गावातील राजकीय समीकरण बदलताना दिसत आहेत. रोपळे जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीकडून गीतांजली साळुंखे तर सुस्ते गणातून सावली अतुल गायकवाड यांना उमेदवारी देण्यात आली आहे. खरं तर रोपळे गटातील अनेक प्रमुख गावांवर पांडुरंग परिवाराचं वर्चस्व राहिलं असलं तरी विधानसभा निवडणुकीवेळी मात्र वेगळंच चित्र पाहायला मिळाले होते. आता जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं आपली खरी ताकद दाखवून देण्यासाठी आमदार अभिजित पाटील भालके समर्थक पूर्णपणे सक्रिय झाले असून सुस्ते इथं झालेल्या प्रचार बैठकीत याचं स्पष्ट दर्शन घडलंय. या बैठकीतूनच राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या उमेदवारांबाबत कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड आत्मविश्वास पाहावयास मिळाला. गीतांजली साळुंखे आणि सावली अतुल गायकवाड हेच या निवडणुकीत विजयी ठरतील असा विश्वास समर्थकांनी व्यक्त केला आहे. आता रोपळे गटात कोण बाजी मारणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. 42 गावात रंगलेली ही राजकीय लढत चांगलीच तापली आहे.
आणि अजितदादांशी 8 दिवसापूर्वीच बैठक झाली आणि एकत्र येत असताना दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणे आणि या माध्यमातून आपण आता सर्वांना सोबत घेऊन आपण पुढे जाऊया या पद्धतीची भूमिका आणि मग घड्याळ आणि तुतारी या दोन्ही चिन्हावरती एकत्र निवडणूक लढण्याची भूमिका घेतली. आणि त्यानंतर अचानक दादांचा विमान अपघात झाला. त्या विमान अपघातामधून या राज्यामध्ये स्पष्टोक्ते, कामाचा माणूस, हजरजबाबी, वेळ पाळणारा आणि महाराष्ट्राचं, शेतकऱ्याचं, तरुणांचं, रोजगाराचं, मोठ्या इंडस्ट्रीचं, माता भगिनींचा, लाडक्या बहिणींचा दादा म्हणून ज्या दादाची ओळख या राज्यात नव्हे तर देशात होती, ते दादा आज आपल्यातून गेलेत. आणि मग ही निवडणूक लढत असताना जड अंतकरणानं या निवडणुकीला सामोरे जात असताना आपण त्या ठिकाणी आता सांगितलं की टीका टिप्पणी केली जाते, परंतु आता ही टीका टिप्पणी करण्याची निवडणूक नाही. ज्या पद्धतीनं आपल्याला कामाचा माणूस म्हणून दादांची ओळख महाराष्ट्रात होती, ते विकास कामावरती बोललं पाहिजे. आणि मग हाच विचार घेऊन पुढे जात असताना दादांची घटना घडली आणि मग दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत. त्याचवेळी या तालुक्यातल्या सर्व नेते मंडळींनी, सर्व ज्येष्ठ थोरांनी मला देखील आणि भगीरथदादांना देखील त्या ठिकाणी एकत्र येण्याचं आवाहन केलं आणि सर्वांना सोबत घेऊन हा जो विस्कटलेला गाडा आहे, समोरची लोक मात्र आपल्यातलीच लोक टिपायला लागलेत आणि मग यावेळी आपण आता बाजूला राहून अनेक वेळा नुकसान झाले, ते नुकसान त्या ठिकाणी टाळण्यासाठी मग ज्यांनी ज्यांनी यामध्ये प्रयत्न केले की भगीरथदादांना अनेक लोक, तशीच माझ्याकडे येणारे अनेक लोक, आपण एकत्र आलं पाहिजे आणि आपल्या दुभागल्याचा समोरच्याला नेहमी फायदा होतोय. नगरपालिकेच्या निवडणुकीत काही तांत्रिक गोष्टी झाल्या, परंतु जे सगळ्याच्या मनात होतं ते घडवण्यासाठी प्रत्येकानं आपापल्या पद्धतीनं मागं पुढं थांबून सर्वांना जी भूमिका अपेक्षित होती तीच भूमिका आपण त्या ठिकाणी घेतली. आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागली, अर्ज परत घ्यायचे आणि या काळामध्येच दादांची घटना घडली म्हणून खरं तर बाप्पा ही अर्ज माघारी घ्यायच्या आधीच युती झाली असती, परंतु भाऊ ती दादांची घटना घडली त्यामुळे 3 दिवस, त्यातले 2 दिवस तर मी बारामतीला होतो आणि शोकाकुळ परिस्थितीमध्ये आपण जर कुठला निर्णय घेतला तर बापू ते योग्य होणार नाही, म्हणून थोडा हा निर्णय घ्यायला आणि निवडणुकीचा प्रोग्राम तर आपण थांबवू शकत नसतो, तरी हरकत नाही, यामधनं एकमेकाला साथ द्यायची आणि ज्यांच्या विरोधात आपण लढतोय गेले 40-50 वर्ष त्यांना खरी आता संधी आली आहे की या तालुक्याला ज्यांनी क्रांती दिली, ज्यांनी या तालुक्याचा शेतकऱ्याचा चेहरा मोहरा बदलला, त्या औदुंबर अण्णांचा काळ पुन्हा येण्यासाठी आणि मग अण्णांच्या काळामध्ये अण्णांकडे असलेली पंचायत समिती आणि जिल्हा परिषद त्यानंतरच्या काळामध्ये आम्हा कोणत्याही नेत्याला त्या ठिकाणी परत घेता आली नाही आणि आता खऱ्या अर्थानं ती वेळ आली की म्हणून आम्ही दोन्ही त्या ठिकाणी सहकार्यांनी भगीरथदादांनी आम्ही ठरवलं की ही निवडणूक ज्यांनी आपल्यासाठी आबदले त्यांच्यासाठी ही निवडणूक आहे, ज्यांनी आपल्यासाठी कष्ट घेतले त्यांची निवडणूक आहे आणि मग सगळे विषय बाजूला ठेवून या ठिकाणी आम्ही एकत्र येण्याची भूमिका घेतली आणि या अण्णांच्या नंतरची पंचायत समिती यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी त्यांच्याकडनं काढून घेताना यश येईल अशी आजची परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक विषय आहेत. आता दोन्ही उमेदवार आपण बघताय, आज अमित साळुंकेंना सुस्त्यात ओळखत नाही असं कोण नाही, प्रत्येकाच्या संबंध, प्रत्येकाशी मैत्री, प्रत्येकाशी आपला असलेला आणि मग आपल्या सुस्ते गावातून देखील 3-4 जण इच्छुक होते. आपली नेते मंडळी देखील मला भेटायला आली होती. मग पंचायत समिती जी असेल, जिल्हा परिषदची उमेदवारी आम्हाला दिली पाहिजे. नक्की आपली जशी भावना होती आम्हाला देखील त्याच पद्धतीनं आपल्या गावाला उमेदवारी द्यावी सुस्त्याला, हीच आमची. परंतु एक दुसरी भावना पण होती की नेहमी देगाव नाही तर सुस्त्यालाच त्या ठिकाणी उमेदवारी, आपल्या गावाला मतदान जास्त.